सत्ताधाऱ्यांनी गोरगरिबांच्या भावनेशी इतकं खेळायला नाही पाहिजे आणि मराठ्यांचा सुद्धा संयम देवेंद्र फडणवीसांनी बघितला नाही पाहिजे. न्यायदेवतेचा राहिला विषय तर न्यायदेवतेवरती आमचा विश्वास आहे, 100% आम्हाला परवानगी मिळणार, न्यायदेवता न्याय देणार. कारण आम्ही काय करायला होत म्हणजे नाकारायला आहेत. नाकारायचे कारण तर द्यावं लागतील तुम्हाला की या कारणामुळं आम्ही नाकारतोय तुम्हाला. आम्ही शांततेत तिथं यायलोत, आमरण उपोषण करायलो, त्यामुळं न्यायदेवता 100% न्याय देणार. गेल्या वेळेस सुद्धा असंच केलं होतं आम्हाला, हे काय नवीन नाही आहे, आताही तेच केलंय, पण आम्ही मुंबईत जाणार आहे.
लोकशाही आणि मतभेद एकत्र येत असले तरी निदर्शनं फक्त नियुक्त केलेल्या ठिकाणीच करावेत.
न्यायालयाचं म्हणणं असं आहे की गणेश उत्सवाचा काळ आहे, त्याच्यामुळे रहदारी अडथळा होऊ शकतो. गणेश उत्सवाचा काळ आहे, त्याच्यामुळे परवानगी देण्यात येऊ.
मुंबईतील जीवनाचा वेग विस्कळीत होऊ नये.
नाही नाही, मग आता माननीय न्यायदेवतेनं मुख्यमंत्र्यांना सांगायला पाहिजे होतं का नाही गोरगरिबांसाठी तुम्ही न्याय दिला. आमची शेवटची आशा काय असती गोरगरीब जनतेची? न्यायदेवता न्यायालय, शेवटची आशा ती असती. आणि मग न्यायदेवतेनं तरी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे ना की चूक मुख्यमंत्र्यांची आहे, जाणून बुजून केलं जातं. देवदेवताचा सन्मान करून शांततेत लोकशाही मार्गानं संविधानाला कायद्याला धरून आम्ही आंदोलन करणार आहेत. आम्ही मुंबईला 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता निघणार आहेत आणि एकही नियम आम्ही माननीय न्यायदेवतेचा डावलणार नाही.
जय शिवराय. मी सचिन हवळे पाटील. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत 6 कोटी मराठे हे मुंबईला निघणार होते, निघणार आहेत. मार्केटमध्ये सोशल मीडियावर अशा अफवा पसरवल्या जात आहेत की आझाद मैदानची परवानगी मनोज जरांगे पाटील यांना नाकारली, मनोज जरांगे पाटील यांनी परवानगी घेतली नाही, त्यामुळं मुंबई जाणं कॅन्सल झालं, रद्द झालं, अशा अफवा पसरवल्या जात आहे. कोर्टाने आझाद मैदानची परवानगी नाकारली गणेशोत्सवामुळं, पण मुंबई येण्यापासून रद्द केलेलं नाही. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजेला 6च्या 6 कोटी मराठे मुंबईला निघणार आहे. पण महाराष्ट्रातून असंख्य फोन येत आहेत, लोक रस्त्याने निघालेले आहेत, त्यांच्यामध्ये संभ्रम आहे. त्यामुळं मी हा लाईव्ह या व्हिडिओतून या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की ताबडतोब प्रत्येक मराठा बांधवापर्यंत, 6 कोटी मराठ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की मनोज जरांगे पाटील कुठल्याही परिस्थितीत उद्या सकाळी 10 वाजेला मुंबईला निघणार आहेत आणि मुंबई येण्यापासून आपल्याला परवानगी नाकारलेली नाही. तो लोकशाहीने घटनेने दिला अधिकार आहे. आपण चाललोय आपले गणपती विसर्जन करायला, आपण चाललोय आपण गणपतीचं दर्शन घ्यायला, आपला गणपती अरबी समुद्रात विसर्जन करायला, गणपती बघायला परवानगी नाही. जगभरातून मुंबईला गणपती बघण्यासाठी लोक येतात. मनोज दादा आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मुंबई कसल्याही पद्धतीत निघायचं आहे. हे अशा जे समाजकंटक चुकीच्या अफवा पसरवतील, जाती जातीमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतील, या भूलथापांना बळी पडू नका. आणि मराठ्यांनो, जिथं असाल तिथून ताबडतोब सकाळी 27 ऑगस्टला सकाळी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आपल्याला मुंबईला जायचं आहे. आता नाही तर कधी नाही. ताबडतोब हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.